आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत राहा बी बी एल मराठी साताऱ्यातील आनेवाडी टोल नाक्यावर कोल्हापूर सातारा पुणे या दरम्यान असणाऱ्या रस्त्यावर झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत काँग्रेसचे आंदोलन सुरू असून या आंदोलनात शरद पवार गटातील राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत सहभागी झाले यावेळी त्यांनी टोलमाफी झाली पाहिजे अशा घोषणा देऊन या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांबाबत शासन दुर्लक्ष करत असल्याचे सांगत या सत्ताधारी सरकारचा निषेध केला

Paga! Paga! आज पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधला असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा सा घटक म्हणून ज्या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हा अध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे अपघात फार मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं नेली त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही त्यानंतर इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो आणि दुर्दैव असा आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती टोल काढले होते या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन टोल नसावे आमचं म्हणणं आहे की तासवडे ते आणेवाडी आणि आणेवाडी तो खेडशिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर खेड टोल नाके निघाले पाहिजे पहिली पा मागणी आमची होती ही आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे यामध्ये भ्रष्टाचार आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लोटमार लोकांची होते तिसरी महत्त्वाची मुद्दी मा, मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांनासुद्धा टोलमाफी झाली पाहिजे हे आंदोलन सर्व लोक करतात परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेलासुद्धा सहभागी करावं लागणार आहे पुढच्या वेळा जर या, या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोलमाफी राहून परत जर कारवाई सुरू झाली आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्ष आम्ही सहभागी होऊन मोठ्या ताकदीने जनतेलासुद्धा उतरू आणि या असलेल्या लुटमारीला थांबवण्याचा था प्रयत्न करणार आहोत पण साहेब आघाडीचं सा सरकार असताना माझे मुख्यमंत्री पृथ्वीराज होते तेव्हा टोल नाही हे तुम्ही एकच सांगतो हे सेंट्रलमध्ये आहे हे सेंट्रल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नॅशनल हायवे आहे तो राज्य सरकारच्या आधिपत्याकालीन आहे विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये आम्ही या टोलच्या बाबतीमध्ये आणि इथल्या कामाबद्दल आम्हीच वारंवार उपस्थित केलं होतं पुण्याला जेव्हा नितीन गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती सुद्धा आम्ही हा प्रश्न उभा केला तेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा सुद्धा उपस्थित होते आम्ही सगळ्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्वतः नाराजगी दाखवली होती जसा पुणेचा गोवा आ, गोवा हायवे जो आहे पनवेल गोवा तसा हा पुणे बँगलोर हो रोड आहे यामध्ये आमचं म्हणणं आहे की त्या काळात झालं या काळात झाल्यापेक्षा आमचं आता म्हणणं आहे त्यावेळेला नुसतीच सुरुवात होती आता किती वर्ष झाले या टोलला अद्यापही तशा प्रकारची वसुली का होते याचा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे आणि टोलमाफी सातारकरांची बंद झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे आणि ती मागणी जर त्यांनी मान्य केली नाही तर रिस्टर नोटीस देऊन दे। आम्ही हा टोल उकडून टाकू आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष